जालना जिल्ह्यात मागील 8 ते 10 दिवसात मुसळधार पाऊस झाला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांनी खरीपात पेरलेल्या सोयाबीन, मका, कपाशी या शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले असून काढलेला पिके हे पूर्ण पाण्यात बुडाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची पाहणी काल जालना जिल्ह्यात काही ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केली व तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. त्या आदेशावरून आज अधिकारी जालना जिल्ह्यातील सामनगाव येथे शेत शिवारात आले असता या अधिकाऱ्यांसमोरच एका वयोवृद्ध शेतकऱ्याने गुडघ्या इतक्याला पाण्यात बुडालेल्या सोयाबीनच्या शेतात बसून या अधिकाऱ्यांसमोर टाहो फोडला आहे. या अधिकाऱ्यांना व सरकारला विनंती करत आम्हाला वाचवा, कारण आमचे पूर्ण पिके पाण्यात बुडाली आहे. कर्ज काढून आम्ही हे खरीपाची पिके पेरणी केली, आता काढणीला आली होती, मात्र पूर्ण पिके पाण्याखाली गेली आहे, असा टाहो या शेतकऱ्याने फोडला. तर शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 1 लाख रुपये आर्थिक मदत देण्याची मागणी सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांनी केली आहे. फक्त फसवे आश्वासन देऊ नका, कृषी मंत्री काल आले व गेले, त्यांनी ठोस भूमिका घेत तात्काळ आर्थिक मदत देण्याची घोषणा किंवा आदेश द्यायचे होते, मात्र तसे न करता त्यांनी आम्हा शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसत पंचनामे करण्याचे आदेश दिले, असे म्हणत कृषी मंत्र्यांवर सुद्धा शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर आलेल्या अधिकाऱ्यांकडून प्रसारमाध्यमांना सांगण्यात आले आहे की जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात खरीपांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले असून पूर्णपणे पाण्यात बुडाली आहेत आणि या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली असून आम्ही रीतसर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करत आहोत. यावेळी शेतकरी तसेच पंचनाम्यासाठी आलेले अधिकारी यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना माहिती दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आम्ही पंचनाम्यासाठी येथे हजर झालेलो आहोत. तरी सदर शेतीमध्ये बरंच नुकसान झालेलं आहे. आम्ही खरीप सर्व पिकांचा आम्ही पंचनामा करत आहोत. का शेतामध्ये गुडघ्या इतकं पाणी आहे आणि आम्ही प्रत्येक शेतकऱ्याचे जिओ टॅग मध्ये फोटो घेऊन सर्वे करत आहोत.
सर्व शेतकरी
माझं नाव ग्रामपंचायत अधिकारी पूनम पुरुषोत्तम खरात.
सर, काय पंचनामे सुरू आहे, कशी परिस्थिती आहे, काय सांगा?
आम्हाला तहसीलदार मॅडमच्या आदेशाप्रमाणे आमचे पंचनामे सुरू आहेत. सध्या पंचनामे सोयाबीन आणि कापूस या पिकांचं जवळपास पूर्ण नुकसान झाले आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक बाधित क्षेत्रामध्ये जाऊन प्रत्येक बाधित पिकाचा पंचनामा करत आहोत.
आतापर्यंत किती शेतकऱ्यांना आपण पंचनामे केले आहेत? सकाळपासून तुमची पाहणी चालू आहे सर.
आता माझ्याकडे 3 गाव आहेत, आंतरवाला, गोलावाडी आणि सामनगाव. आंतरवाला आणि गोलावाडी माझं कंप्लीट झालंय. सामनगाव सगळ्यापासून सुरू केलेलं आहे. तर जवळपास 200 ते 250 खातदाराच्या आम्ही सगळ्यापासून पाणी करत आहोत.
इथली परिस्थिती नेमकं काय सांगताल, किती पाणी आणि किती नुकसान झालं असेल सर?
काय नुकसानाचे 2 प्रकार असतात, एक 33%च्या आतमध्ये आणि 33 पेक्षा जास्त. तर आतमध्ये तर नुकसान भरपूर भेटत नाही, तर त्यामुळे ह्या गावाचे जे पिकं आहेत त्याचं 33% पेक्षा जास्त नुकसान झाले आहे.
सर, आपलं नाव काय?
मी मिलिंद साहेबराव घोरपडे, सहाय्यक कृषी अधिकारी, जालना.
आज काही अधिकारी कर्मचारी इथं तुमच्या बांधावर येऊन त्यांनी हे केलेलं आहे, चौकशी केलेली आहे, शेतीविषयी नुकसान झालेलं आहे.
चौकशी केलेली आहे बाबा, पण आता देऊन देऊन काय देणार आहे? सगळा शेतीचा खर्चात होऊन गेला, आता काढायचं तर हे असं वाढन, दुखाचे डोंगर कोसळले. आता करून करून काय करणार आहे आम्ही? आणि परत पुन्हा आता दिवाळी आलेली आहे, दिवाळीला का डोळे पुसती सरकार का लगेच दफनी ती, आम्हाला काय माहिती. काहीतरी तातडीची मदत केली जर शेतकऱ्याला तर फायदा आहे, नाही तर 5 वर्षाला एकदा राऊंड येतो आणि मोकळे होता. बाकी काय करू शकता तुम्ही?
बाबा, तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्याला सरकारनं किती मदत द्यावं, हेक्टरी काय मदत द्यावं?
अरे बाबा, एक लाखाच्या जवळपास मदत करायला पाहिजे त्यांनी. आता त्याच्यात काय सरकार नुसती डोळेच पुसणार आहे, बाकी काय करणार आहे? 1 लाखाचं का दीड दीड दोन दोन लाखाचं नुकसान झालेलं आहे आमचं.
काय ना बाबा?
अशोक बाबू आप्पा हलगे हलगे.
सर्व शेतामध्ये पाणी गुडघ्या इतकं तुंबलेलं आहे आणि हे आसमानी संकट असं आहे की ढगफुटीसारखा प्रकार इथं होत आहे आणि अशा परिस्थितीत शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्याचे काही पंचनामे होऊ लागले आहे, काही कर्मचारी लोक आलेले आहेत, त्यांनी गुडघ्या इतक्याला पाण्यात जाऊन शेतकऱ्यांनी पाण्यात जाऊन साऱ्या शेतकरी म्हणून पंचनामे चालू आहे इथं. आणि आम्हाला सरकारला एवढं सांगायचं आहे की तातडीची मदत आणि चांगली प्रकारची एक ठोक मदत त्यांना करावं, नाही तर शेतकऱ्यावर अशी परिस्थिती येईल की ते आत्महत्या करेल, कर्ज कसं फेडेल, बँकेचं कर्ज कसं फेडेल, अशा परिस्थिती शेतकऱ्यावर निर्माण झाली आणि शेतकरी फार हवालदिल आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यावर फार संकट आहे. तरी ताबडतोब शेतकऱ्याचं हे करून सरकारनं त्यांचं ताबडतोब त्यांना मदत करावी ही आमची विनंती आहे.
कृषी मंत्री काल जालन्यात आले होते, बरेच ठिकाणी पाहणी केली, काय सांगा?
कृषी मंत्री जालन्यात आलेले होते, थोडक्यात नेमक्या नेमक्या ठिकाणी गेले आणि ते निघून गेले. बाकी सारे शेतकरी जमले होते, भलते लोक सारे परेशान आहेत, सगळ्याशी त्यांचा संपर्क झाला नाही, बस कागदोपत्री त्यांनी काम करून ते चालले गेले. बाकी प्रश्न असा आहे की आता जे खरे शेतकरी परेशान आहे, पूर्ण गावाची गाव परेशान आहे, त्या गावामध्ये अशी परिस्थिती की शेतकरी फारच एकदम हवालदिल झालेला आहे आणि त्याच्यावर फार मोठं संकट आहे, आसमानी संकट आहे. तर सरकारला विनंती आहे की सरकारनं चांगल्या प्रकारे त्यांची मदत करावी आणि त्यांचे कर्जही माफ करावं, माझी एवढी माझी विनंती.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव हमीद भाई सामनगावकर.
भाऊ, मला सांगा, तुमच्या गावात किती या खरीपाचं या अतिवृष्टीनं नुकसान झालं, काय सांगाल?
आमच्या गावामध्ये गेल्या 8 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. सततच्या पावसामुळे पूर्णपणे 1000 ते 900 हेक्टरवरील खरीपाची पिकं उद्ध्वस्त झालेली आहे. तर माझी शासनानं एकच विनंती आहे, आम्हाला सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपयापर्यंत तातडीची मदत द्यावी.
कारण आता जो तरुण वर्ग आहे कसा तरी शेतीकडे वळू लागला, पण त्यांनी जी परिस्थिती पाहिली आता या गेल्या 15 दिवसापासून, तर त्यांचं म्हणणं असं आहे, बाबा आम्हाला एक तर नोकरी नाही, शिकून उपयोग नाही, सगळे सुशिक्षित बेकार आहेत, काय करावं आम्ही? शेती केली तर ती सुद्धा परवडत नाही, कोणत्या फळबागेला भाव नाही, खरीपाच्या पिकाला सोयाबीन, उडीद, मूग कोणत्याही मालाला भाव नाही. शासन फक्त घोषणाबाजी करतं आणि गुपचूप बसतंय. राज्याचे कृषी मंत्री जालन्यात येऊन गेले, पण त्यांनी कोणताही शेतकऱ्याबद्दल ठोस निर्णय घेतला नाही. माझी कृषी मंत्र्यांना दत्तात्रय भरणे यांना हात जोडून नम्र विनंती की सर्व महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांना तातडीची 1 लाखाची मदत हेक्टर प्रमाणे द्यावी, तेव्हाच त्याची दिवाळी आनंदात साजरी होईल. प्रत्येकाकडे सावकाराचे घेतलेले पैसे आहेत खरीपाची पेरणी करण्यासाठी, त्यांनी ते कसे फेडावेत हाच मोठा प्रश्न शेतकऱ्यापुढे उभा झालेला आहे. कारण आता हातचं गेले, जो तोंडी येणारा घास होता ते पावसाला हिरावून नेला. आमच्या गावातील बरेच जनावर, दुधाळ जनावरे दगावलीत, वाहून गेलीत, घरांची भरपूर प्रमाणात पडझड झाली. तर शासन दरबारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना हात जोडून नम्र विनंती करतो की आम्हा सर्व शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी, तेव्हाच आमचा दिवाळीचा सण आनंदात साजरा होईल. नाही तर आमच्यावर जे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे हा कायमस्वरूपी कोसळलेला आहे, याच्यात काही बदल होणार नाही. पण प्रत्येक वेळी शेतकरीच मारला जातो, हेच काय एवढं काय पाप केलं असेल शेतकऱ्यांना? प्रत्येक ठिकाणी त्याच्याच मुंडक्यावर पाय दिला जातो. शासनानं खंबीरपणे शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहून त्यांना तातडीची मदत द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
काय नाव दादा आपलं?
माझं नाव माधव एकनाथ पवार, सामनगाव.